जर राजकारण करायचं असेल तर जिथं पंगत असेल तिथं जाऊन बसा. तुम्हाला आचारी कोण आहे याचा विचार करू नका. जा, घुसा, बसा आणि जेवून घ्या.
दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद.
ठीक आहे, दाखवा ना मर्सिडीज दाखवा. जाऊ दे हो. हे सगळी गईगुजरी लोक आहेत, त्यांच्याकडे मी काही लक्ष देत नाही. एक महिला म्हणून आदर जरूर आहे, पण राजकारणात त्यांनी त्यांचं चांग भलं केलेलं आहे.
एक प्रश्न मी, माफ करा.
बोला.
त्यांना चार वेळा आमदार केलाय उद्धव साहेबांनी, त्यांनी किती मर्सिडीज दिल्या त्यांना? उद्धव साहेबांनी आमच्याकडल्या महिला आघाडीचा विरोध असताना चार वेळा विधान परिषदेचा आमदार दिलाय.
उपसभापती केलं.
हा, त्यांनी आठ मर्सिडीज दिल्यात का असेल तर त्या पावत्या वगैरे घेऊन हव्यात त्यांनी का हो?
मर्सिडीज देणारे आरोप करणार आहेत ना, त्यांना म्हणा लाडक्या बहिणीला पैसे का नाही मिळाले ते बघा ना.
माननीय सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, उपसभापती म्हणून काम करायला लागल्यावर सगळ्यात प्रथम एक मनावरती कृतज्ञतेची भावना होती, ऋण होतं आणि ते म्हणजे उद्धवजी ठाकरे यांनी या मला पदासाठी योग्य मानलं, एक संधी म्हणून काम करता आलं. माननीय मुख्यमंत्री म्हणून आपण काम करत असताना जे लक्ष होतं राज्य सरकारवर, त्याचा आम्हाला डायरेक्टली प्रत्येक ठिकाणी फायदा मिळाला. 2008 नंतर मला परत आपण संधी दिली. कुठलंही सनसनाटी घडणं घडतासुद्धा जे पक्षप्रमुख स्वतः तिथे धावून जातात त्यांच्यापैकी आपण एकमेव आहात.